श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण रोज पूजापाठ करतो, देवाची भक्ती करतो, परंतु आपल्या घरामध्ये तरीही वादविवाद आणि आर्थिक तंगी सारखी चालू असते. सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण अस्वस्थ असतो. आपल्याला सतत वाटते की एवढी भक्ती करून सुद्धा आपल्याला त्यांचे योग्य फळ मिळत नाही. त्यासाठी नियमितपणे रोज हे कार्य केले पाहिजे, त्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होईल, आपल्या समस्या हळूहळू दूर होतील. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आज आपण ह्या संदेशाद्वारे पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देवघरात एका छोट्या तांब्यात पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. त्याचा योग्य उपाय कसा करावा हे आपण या संदेशातून पाहूया. तसेच आता घरचा दिवा हा तांबे, लोखंड, पितळ, कांस्य, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा कोणता योग्य? योग्य दिवाची निवड न केल्यास घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवड ही महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का की कापसाची वात किंवा सुती दोरा योग्य राहील? या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने ग्रहदोष, पितृदोष, गरिबी यासारख्या समस्या आपल्या आयुष्यात उद्भवू शकतात. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही हा संदेश मध्येच सोडण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीपासून, उपायापासून वंचित राहू शकता आणि जीवनात प्रगती करण्यापासून मागे राहता. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की जीवनात खूप प्रगती करायची असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून व्हिडिओत सांगितलेले महत्त्वपूर्ण उपाय तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबून पहा आणि तुमच्या जीवनात झालेल्या चांगल्या प्रगतीचा कायापालट पहा. आता अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे? हे स्नानानंतर करावे का स्नान न करता देखील करता येईल? आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे की नंतर शिंपडावे? अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? आजच्या या संदेशामध्ये या सर्व प्रश्नांचे उत्तर आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपण सर्वप्रथम हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आत आणि बाहेर दिवा लावण्याचे फायदे काय आहेत. विशेषतः त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फायदे फारच मोठे आहेत. तुम्हाला धनवान करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवा सुद्धा लावला जातो. पूजा करण्याचा एक हाच हेतू असतो की घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्याने घरातील वातावरण पवित्र बनतं. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही तर आपलं मन सुद्धा खूप उत्साही बनतं.
पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने केवळ घरातीलच अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जेथे दिवा लावला जातो तेथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपोआपच भगवंताचेही वास्तव्य असते. म्हणून संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जळणाऱ्या दिव्यात परिणाम तो विझल्यानंतर ही अर्धा तास टिकतो, तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे 4 तास सकारात्मकता ठेवते. दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ, जेव्हा घरात शुद्ध तूप आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात शुद्धता येते. हा धूर दूषित वातावरण नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो आणि त्या शुद्ध वातावरणामुळे आपले मन सुद्धा शुद्ध आणि पवित्र बनते. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सुख समृद्धीचा वास ज्या घरात भगवंत समोर दीप लावला जातो तिथे आता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुख समृद्धीचा वास असतो. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीचे दीर्घायुष्य मिळते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपदा वाढते. दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही, तर आपल्या जीवनातील ही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जात असते. घरात दिवा लावल्याने आजार आसपास फिरकत नाही, कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिवासोबत एक लवंग दिव्यात टाकल्याने त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यास मदत करते, सकारात्मकता आकर्षित करते. हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळी दिवा घरासाठी अत्यंत लाभदायक आहे. त्यामुळे तुम्ही जर दिवा लावत नसाल तर आवर्जून दिवा लावा. शक्य असल्यास तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अजूनही चांगले. जितके दान केले जात आहे त्या सर्व पुण्यकर्माचे फळ त्या क्षणी आपल्या खात्यात जमा होतो. मंदिरात टाळ्या वाजवण्याचे महत्त्व तुम्ही समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात आणि पूजेत मग्न असतात तेव्हा 3 वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांची पूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होते. त्यामुळे आपले भाग्य उजळते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा करते वेळी आणि पूजा झाल्याच्या नंतर घरात आपण घंटी वाजवावी का? महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या पदरी पडते. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ म्हणजे सकाळी 4 वाजल्यापासून ते दुपारी 11 वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत शुभ मंगल कार्य असतो. याशिवाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत देखील घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री 12 वाजल्यानंतर मंदिराचे कपाट हे बंद होतात आणि देवी देवता विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकतो.
मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय. तर फक्त तुम्ही दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता. गंगाजल उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात त्या पाण्यात टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा. तर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणी हे पुरेसे आहे. हे पाण्याने भरलेले पात्र आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला नक्कीच येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही तर तंत्र मंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावाला देखील संपवण्यासाठी मदत करतो. हा उपाय नियमित केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते आणि आपल्याला दीर्घ आजारापासून मुक्तता सुद्धा मिळते. हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडावे. जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजावर इतर पाण्याने स्वच्छ करत असाल तर काहीच हरकत नाही, पण शक्यतो हे पाणी सूर्योदयाच्या आधीच शिंपडले पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी आंघोळ करावी का? तर सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ते रात्री पाणी ठेवलेले घेऊन मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्कीच करा. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येतात, ज्या घरांचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथे माता लक्ष्मी घरात प्रवेश करतात. माता लक्ष्मी आपल्या घरात वास करत असतात. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की हे माता लक्ष्मी, माझ्या घरी तुझे वास्तव्य कायम असू दे. पहा एकदा तुम्ही करून आणि अनुभव तुम्ही नक्कीच सांगा. बाकीचं राहिलेलं आपण उद्याच्या भागात पाहूया, कारण आजचा संदेश खूप मोठा होईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.